नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात सगळे? मस्त असाल. मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर आज मी थोडं बाहेर जात आहे, मला काम आहे म्हणून मी आणि चिकलू मस्त तयार झालो आहे. तर चिकलूला मी आता शू टाकत आहे. मी टेलरकडे जात आहे, मला माझ्या सासूबाईचे ब्लाऊज स्टिचिंगला टाकायचे आहे. तर पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स, स्किप करू नका. आवडला ब्लॉग तर लाईक शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हाय कर, हाय हाय. आईने दोन ब्लाऊज पाठवले मला. तर गोल्ड आणि पिंक कलरमध्ये आहे, शायनिंगमध्ये आहे क्लाथ, खूप छान ब्लाऊज आहे. तर मला यांनाच स्टिचिंगला टाकायचे आहे. तर पहिले मी आता आत्याच्या घरी आलो, म्हणजे आत्याला माहीत आहे टेलर कुठे आहे काय नाही. तर आत्या मस्त बाहेर बसली आहे उन्हात. चिकलूचं आता खेळणं चालू आहे. आता थंडीचे दिवस आहे तर सगळ्यांना असं उन्हातच बसावे वाटतात. भाऊ बनवत आहे ऑमलेट चिकलू रेयांसाठी. भाऊला कुकिंग वगैरे पूर्ण येतात, नॉनव्हेज वगैरे तर खूप छान बनवतात. मंडळी, तुम्हाला किचन वगैरे भांडं वगैरे दिसत नसेल, म्हणजे आत्याबाईच्या घरात सगळे व्हेजिटेरियन आहे, नॉनव्हेज फक्त भाऊ खातात, म्हणून नॉनव्हेज बनवण्यासाठी पूर्ण भांडं वगैरे वेगळी रूम आहे नॉनव्हेज बनवण्यासाठी. आलो मी आणि आत्या ताईकडे ब्लाऊज टाकायला. तर आत्याबाईच्या रिलेटिव्हचेच आहेत. रियांश चिकलू ताईचा मुलगा पण आहे. आता चालू होतं त्यांचं पूर्ण खेळणं, पण ताई पण आलती, मग आम्ही बोलत होतो. ताई मला पण ओळखतात, माझ्या सासरीचेच आहेत ताई. मी ताईला पहिले कधीच भेटलं नव्हतं, आजच भेटलं मी ताईला. तर ताई सहज आता मला विचारत होती कुठे राहता काय करता, सगळं बोलत होती. मग आम्हाला डाळिंब दिलं तर खायला, तर चिकलू बाहेर बसून खात होती डाळिंब. ताईच्या घरात दोन खूप क्यूट रॅबिट आहे दोन, त्यांच्या मुलांना खूप आवडतात म्हणून त्याने आणले आहे. चिकलू रियांश मस्त खेळत होते. ताईला बाहेर काढा म्हणत होते, पण ताई बाहेर काढले नाही, ते बाहेर पळतात म्हणून.
रियांशचं चालू होतं हाईट मापणं, आत्याबाईची हाईट मापत होता, नंतर चिकलूची पण हाईट पाहत होता. काही ना काही चालूच होतं रियांशचं. ताई बनवत आहे चहा आमच्यासाठी. मग चहा वगैरे घेतलं, मग ताईला ब्लाऊज दिलं मी, कसं शिवायचं काय नाही सगळं सांगून मग आम्ही आलो आत्याच्या घरी. मग मी घरी येतानाच भाऊकडे पण गेलते त्यांना भेटायला. तर वहिनी मस्त लाडू बनवत होती. मग मी भाऊ वहिनीला भेटून घरी आलो. मग चिकलूची झोपायची टाईम झालती तर चिकलू झोपत आहे. मिस्टर घरी येताना पाणीपुरी आणले होते पार्सल. चिकलूला खूप आवडते पाणीपुरी. तर माझी आई गावाकडून तुरीच्या शेंगा पाठवली आहे. तर खूप छान तुरीचे शेंगा आहे, हिरवेगार मस्त. तर संध्याकाळचे वाजत आहे सहा. तर मी स्वयंपाकाला लागलं. तर आजचं स्पेशल जेवण आहे माझं बेसन ज्वारीची भाकरी. तर पहिले भाकरी बनवून घेत आहे मी. एक कांदा एक टोमॅटो कट करून घेतलं बारीक. बेसनला फोडणी देत आहे. तर तेलामध्ये जिरा, मोहरी, ओवा, कढीपत्ता टाकलं. कांदे टाकून छान परतून घेतलं. कांदे पण छान फ्राय झाले आहे. तर आता टमाटा टाकून छान मिक्स करून घेत आहे. हळद, मीठ, चटणी, धनिया कूट, अद्रक लसूणचा पेस्ट टाकलं. छान पूर्ण मसाले मिक्स करून बेसन बनवण्यासाठी जेवढं पाणी लागत होतं तेवढं पाणी टाकून छान पाणीला खळखळ उकळू दिलं. आज मी बेसन बनवत आहे तर मला एक माझ्या लहानपणाची गोष्ट आठवण येत आहे. म्हणजे कारण माझे भावाचे एक बेस्ट फ्रेंड होते, ते आमच्या गावाकडेच ग्रामसेवकची ड्युटी होती त्यांना. तर ते दर रविवारी आमच्या घरी फक्त बेसन आणि ज्वारीची भाकरीच खायला यायचं. म्हणजे आई एवढं छान बनवतात बेसन की सगळ्यांनाच आवडते. ते असं एक पण रविवार असं जाऊच देत नव्हते. म्हणजे रविवारी आलं की ते सकाळी जेवणासाठी आमच्या घरीच येत होते. त्यांना खूपच आवडत होतं बेसन ज्वारीची भाकरी. झालं आहे माझं बेसन. तर मी कोथिंबीर टाकत आहे. या मंडळी तुम्ही पण गरम गरम बेसन ज्वारीची भाकरी खायला. छान मी आज मसाला भात बनवलं. मी काय रेकॉर्डच केलं नाही फ्रेंड्स. तर मस्त पूर्ण स्वयंपाक झाला आहे माझं. मग आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. तर आज खूप छान ऊन दिसत होतं बाहेर. कसं वाटलं फ्रेंड्स तुम्हाला माझा हा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.